नमस्कार मंडळी, आज 31 डिसेंबर. जगभरात आज वर्षाचा शेवट साजरा होत आहे. पण खरोखरच कशाचा अंत होतो का? संत सांगतात नाम हे चिरंतन आहे, त्याला समाप्ती नाही. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या आयुष्याचा शेवटचा श्वास गोड करण्यासाठी आजपासूनच आपण कोणती तयारी करायला हवी. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन. 31 डिसेंबर. नाम हे चिरंतन आहे, त्याला समाप्ती नाही. 13 कोटी रामनामाच्या जपाच्या समाप्तीच्या दिवशी झालेलं निरूपण. आपण अनेकदा जपाची सांगता करतो, उत्सव साजरे करतो, पण महाराज म्हणतात नामाची समाप्ती करणं ही केवळ आपल्या अज्ञानामुळे असतं, कारण नाम हे काळाच्या पलीकडचं आहे. देव, भक्त आणि नाम हा एक त्रिवेणी संगम आहे. जिथे नाम आहे तिथे देव आणि भक्त हे दोन्ही असतातच. देवाला सर्वात प्रिय काय असेल तर त्याचे नाम आहे. जेव्हा आपण एखादा मोठा संकल्प पूर्ण करतो तेव्हा देवासमोर आपण काय मागतो? महाराज म्हणतात देवाला क्षुल्लक गोष्टी मागून लहान करू नका. तो एवढा मोठा दाता आहे की आपण त्याच्याकडे फक्त दोनच गोष्टी मागायला हव्यात. माझे समाधान निरंतर टिकू दे, तुझ्या नामाचे प्रेम मला दे. भगवंताला शरण जाऊन सांगा, देवा माझ्यात सुधारणा करणं माझ्या हाती नाही, पण तुझे नाम घेतल्याशिवाय मी जगूच शकणार नाही. ही आर्तता आपल्यात असायला हवी. अनेकांना वाटतं की परमार्थ म्हणजे घरदार सोडणं, पण तसं नाही. संसार कसा करावा? प्रपंच हा केवळ परमार्थाचा लाभ होण्यासाठी करावा. कोणत्याही उपाधीत न अडकता नाम घेत राहावं. जसं पाणी गोठल्यावर बर्फ होतो तसंच सतत नाम घेतल्यानं आपली श्रद्धा घट्ट होते आणि एकदा श्रद्धा घट्ट झाली की देवाला आपल्याला भेटावंच लागतं. आजच्या प्रवचनात सर्वात महत्त्वाचा संदेश म्हणजे नामात शेवटचा श्वास जाणे. आपल्या आयुष्यातील सगळ्यात शेवटची सुटणारी वस्तू ही भगवंताचे नाम असायला हवी. नाम इतके खोलवर रुजले पाहिजे की ते प्राणासोबतच बाहेर पडावे. ज्याचे नाम अखंड सुरू आहे त्याला देहाच्या सुखदुःखांची जाणीव राहत नाही, तो केवळ आनंदात राहतो. तर मंडळी, आजपासून आपण एक नवीन सुरुवात करूया. जसे आपण आपल्या मुलांना आपुलकीने हाक मारतो तसंच देवाला हाक मारूया. 31 डिसेंबर हा केवळ कॅलेंडर बदलण्याचा दिवस नाही, तर नामाची ओढ वाढवण्याचा दिवस आहे. लक्षात ठेवा, नामात शेवटचा श्वास जाण्यासाठी आतापासूनच सतत नामात राहण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला आजचा विचार कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लिहायला विसरू नका. श्रीराम जय राम जय जय राम.
आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत. कोणी नवीन मंडळी आपले व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी Pooja & Rudhav Vlog या चॅनलला आठवणीने फॉलो करा. भेटूयात पुढच्या प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि नामस्मरण करत राहा. श्रीराम जय राम जय जय राम.